त्र्यंबकचं असं म्हणणं आहे की इथल्या नागिनपेक्षा <laughs> घरची नागीण खूपच विषारी आहे.
नाही, मी बोलतो व्यवस्थित व्यवस्थित. गाईज, माकडाची मॅकडाची ॲक्टिंग टुक टुक टुक
गावात मरणाचे वानेरन हे बघाय आणलं यानं आम्हाला. हे काय
रील टाकतो ही माझ्या याच्यावर. बघ बघ. पार्क याच्यामध्ये उद्यानामध्ये फिरताना समजा दुःख श्यामाला झालं आणि ते पण हत्तीचं बरं का, त्याला साखळी बांधल्यामुळं. रमेश दिनेशची फोटो काढतोय.
हे लहानपणापासून आम्हाला या जण पैसे देत गेलं. 2 रुपये द्यायचे गुरुवारी, 2चे 3 रुपये घ्यायचे.
चाललो नाही. नवली ब्रिजपासून आम्ही पास काढला, कात्रजला आलो. कात्रजवरून फक्त इथं अर्धा किलोमीटरचा फरक असेल आणि आता आम्हाला लागला भूक आहे. तर गाईज, आम्ही इथे नाश्ता करतोय आता. ज्ञानू पार्सल करतोय समोसा. भारी लागते गरम गरम, पण टेस्ट नाही प्रवास असा. रात्रीच्या भाजीसारखा तर टेस्ट कुठंच नाही रे. रात्रीच्या आणि परवाच्या काय विषय आहे का?
त्र्यंबकचं असं म्हणणं आहे की इथल्या नागिनपेक्षा <laughs> घरची नागीण खूपच विषारी आहे, लय विषारी असते म्हणून.
नाही, मी बोलतो व्यवस्थित व्यवस्थित. विषारी आहे. आणि गाईज, हा मत विषय नाही, मला यांनाच सल्ला दिला होता. माझं लग्न नंतर झालं आणि याचं लग्न आधी झालं होतं.
असं काही नसतं.
गाईज, माकडाची मॅकडाची ॲक्टिंग टुक टुक टुक.
गावात मरणाचे वानेरन हे बघाय आणलं यानं आम्हाला. हे काय माकड.
कसं आहे गाईज, आता इथं नेमकी तर सुरुवात आहे. 40 40 40 रुपये तिकीट आहे.
40 40 जेवढा काही खाला असतं त्याचं 40 रुपये.
मस्त आहे. हे गाईज, हे आम्ही चार माकडा आणि हे पुढचा बंदर.
ते वानेर आहे, माळ्या माळ्या
तर आता आम्ही जाणार आहे सर.
ते माळ्या आहे, माळ्या काचकोऱ्या.
गाईज, हे माझे शब्द बिलकुलही नव्हते, माझ्या तोंडातून आले ते याच्यामुळे आलेत की मला श्यामानं अगोदर सल्ला दिला होता की बाहेरच्या शेतातल्या नागिनीपेक्षा घरची नागिन लई विषारी असते म्हणून.
असं काही नसते बरं.
हां, हे मला म्हणलं होतं आणि ते मी म्हणू लागलो आणि आता म्हणते की ते माझ्यावर पलटवतंय.
उगा आता ते भियायलंय गाईज असं.
रील टाकतो ही माझ्या याच्यात. ओरिजिनल आहे रे गाईज, एवढं मोठं अजगर आहे.
मगर वैऱ्या
नाही रे, लाकड आहे ते.
पुढच्या वर्षी ऑलिम्पिक मधला गोल्ड मेडल.
रमेश दिनेशची फोटो काढतोय.
फोटो घे घे.
दाखव रे इकडे पण.
पार्क याच्यामध्ये उद्यानामध्ये फिरताना समजा दुःख श्यामाला झालं आणि ते पण हत्तीचं बरं का, त्याला साखळी बांधल्यामुळं ते. बरं, तुला काय मत आहे रमेश हत्तीविषयी?
माझा हत्तीविषयी असं म्हणणं आहे की त्याला मोकळं सोडायचं.
हत्तीविषयी तुझं मन काय आहे? त्याला बांधून ठेवलं. हां,
मोकळं सोडायचं त्याला, सिटीमध्ये 2-3 चक्रा मारायचे.
नवली ब्रिज पशी न्यायचं, सिंहगड रोडला न्यायचं आणि फिरून आणायचं, टर्क उघडी करून आणायचं.
सिंहाला पण सुद्धा थोडं मोकळं सोडायला पाहिजे.
नाही, सिंहाला तरी आहे रे मोकळं फिरायला, पण हत्तीला डायरेक्ट साखळ्या बांधून ठेवलेल्या आहेत.
लोक तितक्या लांबून यायलेत, हे घरपोच जायला पाहिजे.
हा,
लोक तितक्या लांबून बघायला यायले तर यायनं दर्शन द्यायला पाहिजे.
हत्तीचं जीवन सगळ्यात व्यर्थ आहे की ना? कधी?
गाईस, आम्ही तिकडे पाठीमागे गेलोय, ते थोडं मध्ये रोडवरती नाही, थोडं साईडला आहे मधात गेल्यासारखं. तिथे एंडिंग तिथून वापिस यावं लागतं. आणि तिथं होता कोल्हा आणि ते कोल्हा कोणाला दिसला नाही. हे बिच्चा काय म्हणतो, रमेश तू फक्त कॅमेरा लावून म्हण किती तिथं तिथं, मी म्हणतो तिथं तिथं. मी कॅमेरा चालू केला, आमच्या मागून समती लोक आलेले कुठे कुठे म्हणून बघायला, कोणालाच काही दिसलं नाही. आम्हाला एवढं हसू आलं नाही, आता ते पण लोक मागं हसतायत.
हा, मग जमत जर असते ना, पण वसमतला असं कोणालाच नाही कळलं पाहिजे.
तर गाईज, आता आमचं पूर्ण rajiv gandhi pranisangrahalay फिरून झालेलं आहे. मस्त एकदा एकदम थकवा आला आहे, तरी 1-2 तास लागले आम्हाला. आता समजे समजे एकदम उदास झालेले आहेत, पुढे झालेत. किती आपण किती किलोमीटर फिरलो असेल विचार? 10 नसेल झालं,
10च्या जवळपास, 10च्या जवळपास.
फेकू नका नाही.
तेवढं नसेल झालं, एक 7 एक तरी, हां
हा, ते
ते
7
त्याला खरं
जवळपास पण 10 नाही झालं.
एक तरी झालं असेल. हां, एक 6-7 किलोमीटर झालं असेल गाईज. आणि त्याच्या आधी पण आम्ही स्वामीनारायणला गेलो होतो, म्हणजे आमचं जवळपास एकंदरीत सकाळपासून 10 किलोमीटर फिरणं झालेलं असेल. तर आता याचा विदा करायचा, याचा याला काढून द्यायचं जरा, याचं लास्टचं आखरीचं जेवण पुण्यातलं बरं का,
हा,
पुण्यातलं आखरीचं जेवण.
आयुष्यातलं
हा,
फार असे डोळे असे कसे
नाही,
यायचं बरं,
बुडून
हां पुण्यातलं.
आपलं नाही.
नंतर बघू गावाकडे गेल्यावर आपली किती सोय करतात ते. त्याच्या मनानं आता त्यांचा आखरीला आपण रिस्पॉन्स आपण आखरीला रिस्पॉन्स घेऊया त्याचा, काय आपल्या प्रती त्यांचं
तुला काहीच नाही, चमडा काढून पोटरीत, तुला चमडा काढून पोटरीत.
शाहरुख
हे आहे, मत आहे ते बाहेर.
आमचा मित्र आम्हाला पुण्याला कमीत कमी 3-4 महिन्यापासून बोलवतो.
हां
आम्ही त्याचा मान राखून आलो, त्याची मिसेस तिकडे गेल्यामुळं.
हां, गावाकडे गाईज हे इथं होते तोपर्यंत केलेली आहे.
त्याचा योग लागत नव्हता. तो ये म्हणत होता, पण आम्ही 100% अशी नंबर एक केलेली आहे. आमची नंबर एक सोय केलेली आहे आमच्या मित्रांनी.
आणि आम्ही इथं आलो त्यावेळेस ना, म्हणजे 3 वर्ष झाले आम्ही दोघं सोबत राहतो, म्हणजे मिसेस आणि मी इथं पुण्यात राहतो. तर तेव्हापासून ते बिलकुल नाही, गावाकडे गेले की येऊया, तुझी मिसेस गावाकडे गेली की येऊ, पण आत्तापर्यंत योग लागला. आणि हा कॅन्डिडेट 7 वर्ष झाले इथं, 8 वर्ष झालं. 8 वर्ष अगोदर ज्यावेळेस मी अभ्यास करत होतो तेव्हा आला होता. त्याच्यानंतर आत्ता आला 8 वर्षानंतर. आत्ता येतो, नंतर येतो, पुढच्या वर्षी येतो म्हणून आत्ता योग आला.
ते लहानपणापासून आम्हाला याजानं पैसे देत गेलं.
तर
चार हा.
2 रुपये द्यायचे गुरुवारी, 2चे 3 रुपये घ्यायचे.
<laughs> गाईज, मला तर आठवत नाही ते,
सावकार आहे पहिलेपणापासून.
सावकार.
माहिती नाही काय ते, पण आज सध्या तर देत नाही मी, व्याज बीज काही नाही.
सावकार सावकार आहे आता नाही रे, आता पण फोन पेला करतोच की काय काम पडलं.
पण पहिलं हां, पण व्याज नाही असं एरी एरी कामानिमित्त करतो, पण व्याज नाही.
हा याज नाही सर, पण लहानपणी द्यायचा याजानं.
पण मला तर आठवत नाही. हे म्हणतो की रुपये दिल्यावर 1.25 रुपये दुपारून घ्यायचं, <laughs> काय काय माहिती नाही असेल बाबा, पण मला आठवत नाही.
घेत गेला दर गुरुवारी, घेत गेला बाजाराच्या दिवशी.
चला तर गाईज, आता आम्ही एक्झिट करतोय, भेटूया नंतर.